ओम शांती. एक मार्च एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. एक चा हिशोब. आज बाप दादा सहजयोगी नेहमी सहयोगी मुलांना पाहून आनंदित होत आहेत. एक बल, एक विश्वास, एक मत, एक रस, एकाचेच गुणगान करणारे, एकाच्याच बरोबर सर्व संबंध ठेवणारे, एकाच्याच बरोबर नेहमी राहणारे, एकाच ईश्वरीय कुटुंबातील एक लक्ष, एकच लक्षण, सर्वांना एकाच शुभ आणि श्रेष्ठ भावनेने पाहणारे, सर्वांना एकच शुभ इच्छेने नेहमी उंच उडवणारे, एकच संसार, एकाच संसारात सर्व प्राप्तीचा अनुभव करणारे, डोळे उघडताच एकच बाबा, प्रत्येक काम करत असताना एकच सोबती बाबा, दिवस संपला की कर्मयोग आणि सेवेचे कार्य संपवता तेव्हा एकाच्याच प्रेमात लीन होऊन जातात, एकाच्याच बरोबर लवलीन होऊन जातात, म्हणजे एकाच्याच प्रेमरूपी मांडीवर समावून जातात. दिवस रात्र एकाच्याच बरोबर दिवस घालवतात. सेवेच्या संबंधात येतात, कुटुंबाच्या संबंधात येतात, तरी पण अनेकांमध्ये एकालाच पाहतात. एक बाबांचेच कुटुंब आहे. एक बापाने सेवेसाठी निमित्त बनवले आहे. याच विधीने अनेकांच्या संपर्कात येतात. ब्राह्मण जीवनात हिरोची भूमिका करत असताना सन्मानाने पास होण्यासाठी शिकायचं आहे तर काय एकाचाच हिशोब. बस, एकाला ओळखले तर सगळेच ओळखले.
संपूर्ण प्राप्ती झाली. एक लिहिणे, एक शिकणे, एकाचीच आठवण करणे खूप सोपं आणि सहज आहे. भारतात एक म्हण आहे, तीन पाच की बातें नहीं करो, एक की बात करो. इथे एकामध्येच पदम समावलेले आहे. म्हणून बाबा सोपा रस्ता सांगतात. एकाचे महत्त्व समजून घ्या आणि महान बना. पूर्ण विस्तार एकामध्येच समावलेला आहे. जेव्हा एकरस स्थिती असते तेव्हाच जीवनात मजा असते. जो स्वतःशी, सेवेशी आणि सर्वांशी संतुष्ट आहे त्यांनाच बापदादा संतुष्ट मणी म्हणतात. अशा संतुष्ट मणी नेहमी मुकुटात चमकतात. मुकुटातील मणी म्हणजे नेहमी ज्यांची श्रेष्ठ स्थिती असते. बापदादा सगळ्याच मुलांना पाहून खुश होतात. एकाच्याच लगनमध्ये सेवा करत आहेत. एक एक रत्न बाबांसाठी नेहमीच महान आहे. बापदादा नेहमी मुलांची विशेषता पाहतात. बापदादा म्हणतात, अनेक आत्मा अशा आहेत ज्या खरं प्रेम आणि खरं सुख शोधत आहेत, अतृप्त आहेत. त्यांना रस्ता सांगण्याचे काम तुमचेच आहे. तसंही पाण्याची तहान लागलेली असताना कोणी पाणी पाजलं तर तो त्याचे जीवनभर गुण गातो. तुम्ही लोकांची जन्मोजन्मीची सुखशांतीची तहान भागवणारे आहात. त्या आत्मा संतुष्ट झाल्या तर तुम्ही पुण्य आत्मा बनून जाल. या महान तीर्थावर ज्ञान स्नान करा आणि जी काही कमजोरी आहे ती दान करा.
तीर्थावर काहीतरी सोडून यावे लागते. ज्या गोष्टींनी तुम्ही परेशान आहात तेच सोडायचं आहे. मग तीर्थ सफल होतात. अवगुण सोडले तर गुण धारण कराल, गुण धारण केले तर पुण्य आत्मा बनाल. मधुबनमध्ये येणे म्हणजे भाग्यवानच्या यादीत येणे. जितके जास्त बाबांच्या संगतीत राहाल तितके पद्मापदम भाग्यवान बनाल. यज्ञ सेवेची संधी मिळणे ही पण खूप मोठ्या भाग्याची निशाणी आहे. सेवाधारी नेहमीच वर्तमान आणि भविष्यातील फळाचे अधिकारी आहेत. फक्त आनंदाने मनाने नाचत राहिले तरी खूप सेवा होत राहील. ओम शांती.